तर मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये सी बी एस सी शाळेची जाहिरात पाहणार आहोत जाहिरात सविस्तर पाहूया फेरीलँड स्कूल सी बी एस ई भद्रावती वॉक इन इंटरव्ह्यू सिरियल नंबर वन पोस्ट टी जी टी सब्जेक्ट इंग्लिश जॉग्रफी हिस्ट्री क्वालिफिकेशन एम ए बी एड सिरियल नंबर टू पोस्ट पी आर टी सब्जेक्ट सायन्स क्वालिफिकेशन बी एस सी बी एड सीरियल नंबर थ्री पोस्ट अदर्स सब्जेक्ट म्यूजिक, क्वालिफिकेशन म्यूजिक विशारत सब्जेक्ट डांस, क्वालिफिकेशन डांस विशारत सब्जेक्ट वार्डन फॉर हॉस्टेल मेल एंड फीमेल, क्वालिफिकेशन एनी ग्रैजुएट इन्फॉर्मेसन दिल्ली है एक एबिलिटी टू कम्युनिकेट फ्लुएंट इन इंग्लिश इज कंपलसरी दोन एलिजिबल कॅन्डिडेट्स कॅन अपिअर फॉर इंटरव्ह्यू विथ हँडरिटन अप्लिकेशन एलाँग विथ फोटोकॉपीज ऑफ रिलेवंट सर्टिफिकेट्स ऑन ट्वेंटी एट एप्रिल टू थाउजंड ट्वेंटी फोर वेनू ठिकाण आहे मुलाखतीचे फेरीलँड स्कूल सी बी एस ई नियर गणेश टेम्पल भद्रावती डिस्ट्रिक्ट चंद्रपूर डबल फोर टू नाईन झिरो टू मोबाईल नंबर ईमेल ॲड्रेस दिला आहे प्रेसिडेंट प्रिन्सिपल तर ही होती सविस्तर जाहिरात व्हिडिओ आवडल्यास ला ला व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद